श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जी ब्लाऊजचं कटिंग पाहणार आहोत ती आपल्याला परगावहून आलेली आहे. तर सगळेच ब्लाऊज, तर काही ब्लाऊज सिम्पल आहेत ती तुम्हाला त्याचं मी तुम्हाला कटिंग वगैरे दाखवणार, एकाचंच कटिंग दाखवणार आहे त्यातलं. तर सासूची आणि सुनेची दोघींची ब्लाऊज आहेत. तर सुनेची आहे ती सर्व प्रिन्सेस आहेत आणि सासूची आहेत ती कटोरी आहेत. तर कटोरीमधले तुम्हाला एक कटिंग दाखवणार आहे आणि प्रिन्सेसमधलं दाखवणार आहे. पण दोन्हीही सिम्पल आहेत, फक्त डिझाईनचं जे ब्लाऊज आहे त्यातलं ते तुम्हाला मी शिलाई दाखवणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा, अजिबात स्किप करू नका. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच बेल आयकॉनवर देखील नक्की क्लिक करा. तर चला तर तुम्हाला मी दाखवते की किती ब्लाऊज पीस आलेले आहेत आणि कशा पद्धतीच्या साड्या वगैरे आहेत. हे ह्या ब्लाऊजांच्या मापाचं ब्लाऊज आहे. तर हे कटोरी ब्लाऊज आहे, त्याचीही ब्लाऊज शिवायची आहेत. तर हे किती आहेत पाहू शकताय तुम्ही. हे एक ऑर्गेन्झा साडीवरचं आहे, एक आहे, हे दोन रेड कलरचं दोन, हे एक तीन आहे आणि हे एक चार. हे देखील ऑर्गेन्झा साडीवरीलच ब्लाऊज आहे. आता ह्या पार्टीवेअर साड्या खूप ट्रेंडमध्ये आहेत. आणि हे एक आहे, ह्याची देखील साडी खूप सुंदर आणि खूप भारी होती. तर त्यांना साडी हवी होती म्हणून फॉल लावून ती साडी लगेच दिलेली आहे. फक्त ब्लाऊज आपल्याकडे राहिलेले आहेत. 2-3 साड्या त्यांना फॉल लावून लगेच दिलेल्या आहेत. फक्त एक साडी आता आपल्याकडे राहिलेली आहे, ती अजून फॉल लावायची आहे. तर ही झाली 5 ब्लाऊज कटोरी ब्लाऊज आपण ज्याची तयार करणार आहोत ती. आणि हे त्यांच्या सुनबाईंचं म्हणजे हे पहा, हे आहे आपलं प्रिन्सेस कट ब्लाऊज. अगदी छोटं माप आहे. छोट्या मापाची प्रिन्सेस कट ब्लाऊज कसं कट करायचं हे देखील तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तर हे पहा, तर हे एक गुलाबी कलरचं ब्लाऊज आहे आणि हे एक आहे निळसर कलरचं आणि हे आपलं आहे ग्रेमध्ये, काळपट ग्रे आहे. तर हे वांगी कलर आहे. तर ही सुनबाईची 4 आहेत, त्यांनी अस्तर दिलेलं आहे, पाहू शकताय तुम्ही, त्यांनीच अस्तर दिलेलं. पण ह्या ब्लाऊजला आपल्याला ही अस्तर पुरतात, पण ह्या ब्लाऊजला ही अस्तर पुरत नाहीत, कारण सर्व अस्तर ही 80 सेंटीमीटर आहेत. आणि हे ब्लाऊज आहे त्याची प्रत्येकाची बाही ही 3/4 बाही आहे. आणि ह्याचं कसं आहे, हे माप छोटं आहे, अगदीच छोटं आहे, त्यामुळे ह्यामध्ये हे बसतं. म्हणून मी फक्त ह्याची ब्लाऊज पीस ठेवून घेतलेले आहेत. आणि ह्याच्यासाठी हे पहा, हे माझ्याकडचे अस्तर सर्व घेतलेले आहेत. तर ब्लाऊज आहेत 5, पण फक्त कटिंग होणार आहे एका ब्लाऊजच्या वेळेतच. तर पहा कशा पद्धतीने मी कटिंग करणार, ते सर्व ब्लाऊज ही एकदमच मी आता कटिंग करणार आहे. तसेच पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला हे प्रिन्सेसचं कटिंग पाहायला मिळणार आहे आणि ह्या व्हिडिओमध्ये आपण हे कटोरी ब्लाऊजचं कटिंग पाहूया. जेव्हा अशी आपण एकदम 4 ते 5 ब्लाऊज कटिंग करत असतो त्यावेळी काय करायचं आहे, एकापेक्षा जास्त ब्लाऊज ज्यावेळी कट करत असतो त्यावेळी अस्तर वगैरे व्यवस्थित घडी आहे का ते पाहून घ्यायचं आहे. म्हणजे तुम्हाला दाखवते मी. तर हे पहा, तर ही अस्तरची घडी कशी आहे पहा. हे अस्तर ह्यातलंच आहे पहा, पण ही कमी जास्त आहे.
तर हे व्यवस्थित करून अशा पद्धतीने करून इथे घडी आपण टाकून नख मारून घ्यायचं आहे. हे पहा, तर इथे घडी होती ती आता इथे आलेली आहे. तर ह्यामुळं काय होतं, आपण एकमेकावरती ठेवून कट करतो त्यावेळी हा भाग आपला कमी पडू शकतो, त्यामुळे व्यवस्थित करून मगच तुम्हाला एकमेकावरती ठेवून घ्यायचं आहे. तर मी हे सर्व अस्तर एक व्यवस्थित करून ठेवून घेते. वरचं अस्तर आहे ह्या बाकीच्या अस्तरपेक्षा रुंदीला कमी आहे, त्यामुळे मी हे वरती ठेवलेलं आहे. म्हणजे ह्याच्यावरतीच आपण माप टाकू, म्हणजे खालचे अस्तर आपले कमी पडणार नाही. कधी कधी तुम्हाला प्रेस देखील अस्तर करून घ्यावं लागतं. मी स्वतःसुद्धा वापरते यातले अस्तर ब्लाऊजला आणि सेल देखील करते, ताग्यातले आणते. त्यामुळे तागे आणल्यामुळे हे अस्तर व्यवस्थित सप्पे राहतात. पण कधी कधी काय होतं, आपण सुट्टे अस्तर आणलो तर त्याला खूपच घड्या वगैरे पडलेल्या असतात, तर काही वेळा प्रेस देखील करून घ्यावं लागतं. तर आता आपण कटिंग पाहूया. तर इथे कटिंग करण्याआधी इथे खालच्या साईडला एक लाईन आखून घ्यायची आहे. ह्या साईडला सर्व अस्तरच्या घड्या आहेत, साईडला तिन्ही साईडला सुट्टी पदर आहेत, फक्त ह्या साईडला आपली बंद घडी आहे. फोल्ड केलेला अस्तर आहे, तुम्हाला माहिती आहे कशा पद्धतीने आपण फोल्ड करून घेतो. तर बंद घडीवरती आपण ब्लाऊजची मापे घेणार आहोत. तर ब्लाऊजची उंची आहे आपल्या तयार 13, त्यामध्ये 1 इंच आपल्याला मार्जिनसाठी मिसळायचा, म्हणजे आपण 14 इंचावर असा पॉईंट दिलेला आहे. तर शोल्डर आहे आपलं 5.25 इंच, तर 5.25 इंचावर असा पॉईंट देऊन ही लाईन आखून घेतली. त्या ब्लाऊजचा डीप गळा असल्यामुळे मुंडा आपण 6.25 इंच म्हणजे शोल्डरपेक्षा अर्धा इंच वाढवून घेणार आहोत. तर इथे देखील 5.25 इंच आहे का ते पाहून घेऊया. नंतर आपल्याला ही मुंड्याची लाईन आखून घ्यायची आहे. ब्लाऊजची छाती आहे 36 इंच, 36चा चौथा भाग 9 इंच होतो आणि मार्जिनसोबत 1.5 अशा पद्धतीने मी हे 2 पॉईंट दिलेला आहे. आता ही आपल्याला छातीची लाईन आखून घ्यायची आहे. तर कंबर आहे 30 इंच, तर 30चा चौथा भाग 7.5 इंच होतो, तर 7.5 इंचावर एक असा पॉईंट देऊया. आणि पाठीमागील डाचासाठी आपण 1 इंच घेणार आहोत आणि मार्जिन आपलं जे 1.5 इंच छातीमध्ये घेतलेलं आहे तितकंच घ्यायचं. ही आपल्याला मार्जिनची आणि ही फिटिंगची लाईन आखून घ्यायची आहे. तर दोन्ही लाईनी आपण आखून घेतल्या. तर पाठीमागील गळा किती आहे पाहायचा आहे आणि त्यानुसार आपल्याला गळा रुंदी घ्यायची आहे. तर पाठीमागील गळा हा 9.5 ते 9.75 इंच आहे. तर मी गळा रुंदी इथे 2 इंच घेणार आहे, कारण ब्लाऊजची उंचीसुद्धा छोटी आहे, 13 इंच आहे. तर 2 इंच आपण गळा रुंदी घेतलेली आहे आणि पुढील गळा आपला 5.5 इंच आहे, तर 5.5 इंचावर एक असा पॉईंट द्यायचा आणि त्यामध्ये मार्जिनसाठी आणखीन 1 इंच मिसळायचा. तर 1 इंचावर हे आणखीन एक पॉईंट दिला. तर आता इथं खालच्या साईडला आपण ह्या खालच्या पॉईंट्स तिथं आपण एक लाईन आखून घेऊया. तर ही लाईन आपल्याला 2.25 इंचावर आखायची आहे, म्हणजे आपण गळा रुंदी इथे 2 इंच घेतलेली आहे, तर इथे आपण 2.25 इंच घेणार आहोत, म्हणजेच 0.25 इंच वाढवून घेतलेली आहे. मी ते 2.5 इंच घेतलेली नाही, कारण पाठीमागील गळा देखील डीप आणि पसरट आहे, त्यामुळे पुढील देखील गळा पसरट केला तर ब्लाऊज आपल्या शोल्डरमधून उतरेल, म्हणून मी इथे पुढच्या साईडला फक्त 2.25 इंच घेतलेले आहे. आणि इथून तुम्ही 0.75 इंचावर पॉईंट द्यायचा आहे.
आणि गळ्याचा आकार काढून घ्यायचा. तर आता इथे पहा मुंड्याचं माप घेऊयात. तर हा जो त्रिकोण आहे त्या कोनातून आपण टेप ठेवायचा आहे असा तिरका. ते पहा, तर हे तिरका टेप ठेवला अशा पद्धतीने 1.5 इंचावर पॉईंट द्यायचा आहे. तर हा 1.5 इंचावर दिला आणि तसंच आणखीन 1 इंचावर एक पॉईंट द्यायचा आहे. तर ह्या दोन्हींच्यामध्ये अर्धा इंचाचा अंतर येईल. तर हा मुंड्याचा आकार आपण काढून घेऊया. पाठीमागील भागाच्या मुंड्याचा आकार आणि हा आहे पुढील भागाचा मुंड्याचा आकार. तर हे पाहू शकताय तुम्ही, ही आहे आपली मुंड्याची लाईन आणि त्याच्या बाहेरून अगदी केसा इतकं दोऱ्या इतकं अंतराचं इतकंच मी बाहेरून घेतलेलं आहे, खूप घेतलं नाही. तर क्रॉसपट्टी आपण 2.75 इंच घेणार आहोत. तर ह्या साईडला अर्धा इंच कमी म्हणजे 2.25 इंच, इकडं जितकं घेतो त्याच्यापेक्षा अर्धा इंच कमी आपल्याला त्या साईडला घ्यायचं आहे आणि ही तिरकी लाईन आखून घ्यायची. तर कटोरी आहे आपली 6 इंचाची. तर 6 इंचावर एक असा पॉईंट देऊया. आणि हे पहा, हा जो मुंड्याचा खालचा आकार आहे इथून आतल्या साईडला आपल्याला 2.5 इंचावर एक पॉईंट द्यायचा आहे. तर हा असा 2.5 इंचावर एक पॉईंट दिला. आता आपल्याला हा कटोरीचा पॉईंट, हा पॉईंट आणि हा गळ्याचा 5.5 इंचाचा पॉईंट, हे तिन्ही पॉईंट जोडायचा आहे. म्हणजे आपल्या कटोरीचा आकार अगदी छान आणि गोल येणार आहे. तरी पाहू शकता तुम्ही, अगदी छान असा कटोरीचा आकार आपला आलेला आहे. आता इथून असं बाहेरून आपल्याला कट करून घ्यायचं आहे. तर जर इतकी ब्लाऊज तुम्हाला कट करायचे असतील तर तुमच्या कात्रीला देखील धार अगदी व्यवस्थित हवी तरच तुमचे ब्लाऊज व्यवस्थित कट होणार आहेत, नाहीतर वेडे वाकडे मागे पुढे असे कट होऊ शकतात. त्यामुळे कात्रीला धार असणं हे गरजेचं आहे. मार्किंग करून झाल्यानंतर तुम्ही पिनअप करून देखील कटिंग करू शकता.
या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कटिंगची संपूर्ण माहिती सांगितलेली आहे.
हे एक्स्ट्रा आपण जी लाईन सोडली तर हे देखील आपण कट करून टाकून देऊया. या व्हिडिओमध्ये आपण सर्व गोष्टी कव्हर करणार आहोत. ही लाईन थोडीशी आतून घेतल्यामुळे आपल्या मुंड्यामध्ये फुगा येत नाही. तसेच गळ्याचे माप इथे थोडं मी गळा रुंदी कमी घेतलेली आहे. वरच्या साईडला तर 2 इंचच घेतलेली आहे आणि खालच्या साईडला 2.25 इंच घेतलेले आहे. त्यामुळे आपला शोल्डर पाठीमागचा गळा कितीही डीप असला तरी शोल्डर देखील उतरणार नाही. तसेच हे पाहू शकता तुम्ही, कमरेच्या इथे जिथे आपण फिटिंग करतो, फिटिंग केल्यानंतर फिटिंगच्या ज्या टिपा मारल्यानंतर जो राहिलेला भाग असतो तो कमरेतून असा थोडासा ब्लाऊजमधून खाली दिसत असतो काही वेळा. त्यासाठी काय करायचं आहे, इथे 1.25 इंचावर एक असा पॉईंट द्यायचा आहे आणि इथून जो जिथे आपला पाठीमागील डाच येणार आहे तिथपर्यंत तिरकं आखून घ्यायचं आहे. तर हे असं तिरकं आखून घेतलं आणि असं तिरकं कट करून घ्यायचं आहे.
तर हे कट केलं तर पुढच्या भागाचं काय ते देखील मी तुम्हाला दाखवणार आहे. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण पहा, स्किप करू नका. स्किप केला तर तुमच्या बऱ्याच गोष्टी पाहण्यातून निघून जातील. तर हे झालेलं आहे आपल्या पाचही ब्लाऊजचा पाठीमागील भाग. तर आता आपण फक्त साईड पीस कट करून घेणार आहोत, त्यानंतर बाहीचं कटिंग घेणार आहोत. हा जो भाग आपण तर मी हे उलटं करून घेतलेलं आहे, कारण इथे आपल्याला असा हा भाग बसवायचा आहे म्हणून. हा जो आपण मार्किंग केलेला भाग होता तो घ्यायचा आहे आणि तो इथे मी अशा पद्धतीने उलटा करून ठेवणार आहे. तर अगदी व्यवस्थित असा कुठेही कमी पडू नये, कुठेही जोड वगैरे यायला लागू नये या पद्धतीने ठेवायचा आहे. तर हे अस्तरमधून देखील आपल्याला हे कुठं आपण मार्किंग केलं हे दिसत आहे, कारण अस्तर हे लाल कलरचं अस्तर असल्यामुळे इथून देखील आपल्याला दिसत आहे. तर जोड येऊ नये अशा पद्धतीने ठेवून घ्यायचं आहे. शोल्डरच्या ठिकाणी एक अशी लाईन आखून घ्यायची आहे, तसेच मुंड्याच्या ठिकाणी एक लाईन आखून घ्यायची आणि इथे थोडीशी लाईन आखून घ्यायची आणि ह्या साईडला पूर्ण अशी लाईन आखून घ्यायची आणि याला हाताने थोडंसं प्रेस करायचं, अगदी जसा आहे तसा आपल्याला साईड पीस मिळणार आहे. तर साईड पीस मिळालेला आहे, तुम्हाला दिसत नसेल, मी थोडंसं डार्क करून दाखवते. तर हे मार्किंग आता तुम्हाला दिसत असेल तर ह्याच्यावर मी थोडंसं डार्क करून घेतलेलं आहे. आता हे आपण कट करून घेऊया. तर आता आपण पाठीमागच्या भागात कमरेच्या ठिकाणी 1.25 इंच कट केलेलं होतं, तर पुढचा भाग देखील आपला मग कमी पडेल. तर त्यासाठी काय करायचं आहे, असं साईड पीस आहे, इथे 0.25 इंचावर असा पॉईंट द्यायचा आहे आणि अशी तिरकी लाईन आखून घ्यायची आहे आणि ते कट करून घ्यायचं आहे. तर हे आपले 5 साईड पीस देखील निघालेले आहेत. आता आपण बाहीचं कटिंग पाहणार आहोत. हे सर्व अस्तर पुन्हा एकदा व्यवस्थित पुढं मागं असतील तर करून घ्यायचं आहे. तिकडे कमी पडले तर चालेल, पण ह्या साईडला अगदी व्यवस्थित करून घ्यायचं आहे, कारण इकडे आपण बाहीचं कटिंग करणार आहोत. व्यवस्थित करून घेतलेलं आहे, पण किती देखील व्यवस्थित केलं तर ही काटाची बाजू असते, थोडं मागं पुढं होण्याची शक्यता असते. त्यामुळे पहिला आपण एक लाईन आखून घेणार आहोत. डबल घडी आहे तर याची चोबल फोल्ड करून घडी टाकून घेणार आहे. खूप जाड होतं, व्यवस्थित कटिंग करायचं आहे तुम्हाला. तर इथे देखील मी ही आपली फोल्डिंगची बाजू आहे, हे पहा, आणि ह्या साईडला देखील आपले फोल्डच आहेत आणि ह्या साईडला काठ आहेत आणि त्या साईडला सुटे पदर आहेत. तर इथे खालच्या साईडला देखील एक लाईन आखून घ्यायची आहे. अशा पद्धतीने ही लाईन आखून घेतलेली आहे. या लाईनीच्या वरती आपण बाहीची उंची घेणार आहोत. तर बाही उंची आपली 10 इंच आहे, तर हे 10 इंचावर एक असा पॉईंट देऊया आणि ह्यामध्ये अर्धा इंच आपल्याला शोल्डरसाठी लागणार आहे, म्हणजे 10.5 इंच झालं आणि 0.25 इंच इथे खालच्या साईडला दुमडण्यामध्ये जातं, त्यामुळे आपण 10 इंचाची बाही आहे त्यामध्ये 0.75 इंच एक्स्ट्रा घेणार आहोत, म्हणजे 10.75 इंच घेणार आहोत.
आणि इथे आपण 2 इंचावर एक असा पॉईंट देणार. ही लाईन तुम्ही पूर्ण आखून घेतली तर तुम्हाला मुंडाखुलीसाठी सोपं पडणार आहे. पहा, तर ही लाईन पूर्ण आखून घेतली. तर आता आपण बाही रुंदी घेऊया. तर बाही रुंदी आहे 8.5 इंच. तर बाही रुंदी कशा पद्धतीने काढायची आहे हे तुम्हाला मी मागील जो व्हिडिओ झाला कटोरी ब्लाऊज कटिंगचा त्यामध्ये दाखवलेला आहे, तो तुम्ही व्हिडिओ पाहू शकता. तर इथून आता मुंडाखुलीचं माप घ्यायचं आहे. तर मुंडाखुली आपल्याला 3.5 इंच घ्यायची आहे. कोणत्याही 3/4 बाहीसाठी आपल्याला मुंडाखुली 3.5 इंच घ्यायची आहे. हे पहा, तर इथे मुंडाखुली आणि हे बाहेरुंदीचं पॉईंट इथे आलेलं आहे. तर आता इथून इथे एक तिरकी लाईन आखून घ्यायची आहे, फुलसर तिरकी आखून घ्यायची आहे, म्हणजे आपला बाहीचा आकार दिलेला आहे. आणि इथून पुढे आपल्याला मार्जिनसाठी 1.5 इंच घ्यायचा आहे आणि ही सरळ अशी लाईन आखून घ्यायची आहे. तर आता दंडघेर पाहूया. तर आता दंडघेर घेऊया. तर दंडघेर आहे 5 इंच. तर 5 इंचावर एक असा पॉईंट दिला आणि मार्जिनसाठी 1.5 इंच. तर ही दोन्ही लाईन आपण आखून घेऊया, मार्जिनची आणि फिटिंगची. तर आता आपण पहिला बाही कट करून घेणार आहोत, त्यानंतर आपण बाहीचा पुढील भागाचा आकार कट. तर इथे आता सेंटरला असा कट मारून घ्यायचा आहे, त्यामुळे बाहीचा सेंटर आपल्याला कळतो. तर आता ही बाही आपण उघडून घेऊया. 2 इंचाचा पॉईंट आहे, तिथून ते इथंपर्यंत जितकं अंतर येतं त्याचा आपल्याला सेंटर काढायचं आहे आणि सेंटरपासून असा अर्धा इंचावर एक पॉईंट द्यायचा आहे आणि पुढील भागाचा आकार आपण काढून घेणार आहोत. आपल्याला कात्रीने कट मारायचा आहे, म्हणजे आपल्याला पुढचा आणि पाठीमागचा भाग ओळखेल. तर आता जी लाईन खालच्या साईडला आखली होती तिथे आपण कट करून घेऊया. तर बाहीचं देखील कटिंग झालेलं आहे. आता आपली फक्त कटोरी राहिलेली आहे आणि क्रॉसपट्टी. तर हा जो मार्किंग केलेला भाग आहे ह्याची जी कटोरी आहे की ही आपण ह्याच्यावरती अशी पलटी करून घेणार आहोत. हे पहा, व्यवस्थित अशी पलटी करून घेतलेली आहे. आता फक्त आपल्याला ह्या साईडला, ज्या साईडला घडीची बाजू आहे त्या साईडला एक लाईन आखून घ्यायची आहे अशी आणि हाताने थोडंसं प्रेस करायचं आहे, जशी आहे तशी आपल्याला कटोरी मिळणार आहे. तर हे पहा, हे कटोरीचं आपलं माप मिळालेलं आहे. तर मी थोडं मार्किंग करून घेते. तर ह्या साईडला मी 1.25 इंचावर एक पॉईंट देणार आहे. पहा, 1.25 इंचावर पॉईंट दिला आणि ह्या साईडला देखील 1.25 इंचावर एक पॉईंट दिला आणि ह्या 2 इंचा सेंटर काढायचा आहे. सेंटरपासून खाली आपल्याला 1.5 इंचावर एक पॉईंट द्यायचा आहे आणि इथून असं तिरखं जोडून घ्यायचं आणि इथून अर्धा इंचावर एक असा पॉईंट द्यायचा आहे. इथून 0.25 इंचावर एक पॉईंट द्यायचा आणि असं जोडून घ्यायचं आहे. तर हे झालं. तर ही आपली कटोरी वाढवून झाली. आता आपण कट करून घेऊया.
आपण क्रॉसपट्टी कट करूया. म्हणजे हे पहा, तर क्रॉसपट्टी आपण 2.75 इंचाची घेतली होती, तर इथे आपल्याला अर्धा इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे, म्हणजे 3.25 इंच घ्यायचा आहे. अर्धा इंच आपण मार्जिन घेणार आहोत. तर 3.25 इंचावर एक असा पॉईंट दिला तर किती आहे हे पाहून घेऊया, म्हणजे तितकीच आपल्याला क्रॉसपट्टी घ्यायची आहे. तर इतकी आपल्याला क्रॉसपट्टी घ्यायची आहे. तर ह्या साईडला आपण 3.25 इंच घेतला तर ह्या साईडला आपण 2.75 इंच, म्हणजे जितकं ह्या साईडला घेतो त्यापेक्षा अर्धा इंच कमी आपण ह्या साईडला घेतो. तर ही तिरकी लाईन आखून घ्यायची आहे. तर आता ही क्रॉसपट्टी आपण कट करूया. तर कटिंग देखील झालेलं आहे, आपलं इतकं अस्तर देखील शिल्लक राहिलेलं आहे. तर हे डबल अस्तर आहे, पाहू शकताय तुम्ही. तर तुम्हाला काही डिझाईन वगैरे जर करताना पाठीमागे लावायचं असेल तर तुम्ही हे अस्तर देखील वापरू शकता. तर अशा पद्धतीने आपण कटिंग केलं तर आपला कपडा देखील वाचतो, वेळ देखील वाचतो. एका ब्लाऊजच्याच मी तुम्हाला हे समजून सांगत होते, त्यामुळे थोडा सांगत सांगत वेळ लागतो. पण मी जर असं कटिंगला बसले तर अगदी 5 मिनिटांमध्ये 5 ब्लाऊज अस्तर किंवा 6 7 कितीही असू दे, अगदी 5 मिनिटांमध्ये कटिंग होतात.